मी म्हणलं आम्ही कुठलाही अर्ज केलेला नाही आणि आमची नावं कशी काय कमी करता तुम्ही मतदार यादीतून? हा, अहो, माझं एकट्याचं नाही, 38 लोकांची नावं त्यांनी मतदार यादीतून कमी करायची म्हणजे काय, सगळा बोगस प्रकार आहे हा.
प्रकार आहे असं तुम्हाला?
ती 3 पिढ्या वाघोली गावठाणामध्ये राहणारी मंडळी सगळी ना, अर्ज नसताना तुम्ही आमची नावं कमी करताय मतदार यादीतून, म्हणजे तुमचा काहीतरी वेगळा कोणी केली काय त्याची चौकशी झाली पाहिजे. मी नारायण धनाजी जाधव, राहणार वाघोली गावठाण. मी आत्तापर्यंत 25 ते 30 वेळा निवडणुकीला मतदान केलेलं आहे. मला बेलोनचा फोन आला की तुमची नावं 38 नावं मतदार यादीतून कमी करायची आहेत, तुम्ही असा काही अर्ज केला होता का? तर मी म्हणलं आम्ही कुठलाही अर्ज केलेला नाही आणि आमची नावं कशी काय कमी करता तुम्ही मतदार यादीतून? तर मग त्यांनी आमच्याकडून आधार कार्ड आणि लाईट बिलचा पुरावा घेऊन ते फॉर्म भरून घेतला की यांचा कुठलाही अर्ज आलेला नसताना यांची नावं कशी काय कमी करायची, असं त्यांनी आमच्याकडून हे घेतलं, फॉर्म भरून घेतला. आणि माझा कुठलाही अर्ज नसताना माझं मतदार यादीतून नाव कमी करायचं काही कारणच नाही आणि कसं काय कमी, कोणत्या ह्याने तुम्ही कमी करताय?
तुम्ही अर्ज केला नाही म्हणजे हा तुम्हाला बोगस प्रकार वाटतोय का सगळा, जी ज्यांनी काय अर्ज केले, ज्यांच्या नावे अर्ज केले गेले?
हा, अहो, माझं एकट्याचं नाही, 38 लोकांची नावं त्यांनी मतदार यादीतून कमी करायची म्हणजे काय हे आहे का? त्या 38 लोकांनी सुद्धा कुठलाही अर्ज केलेला नाही.
म्हणजे हा सगळा बोगस प्रकार आहे असं तुम्हाला?
सगळा बोगस प्रकार आहे हा, की यांची नावं इथून कमी करायची भाग 14 314 मधून. त्यासाठी मग
ज्यांचे नावं कमी करण्याचा अर्ज आहे ती मंडळी कुठली आहे, गावातली आहे प्रॉपर काय?
अहो, ती 3 पिढ्या वाघोली गावठाणामध्ये राहणारी मंडळी सगळी 38 जी लोक आहेत दुसरी, ती 3 पिढ्या त्यांच्या गावठाणातच गेल्यात आणि आतापर्यंतच्या निवडणुकीला त्यांनी मतदान केलेलं आहे. मग हे 38 नावं कमी कोणत्या बेसवर करणार तुम्ही? आम्हाला आज आमचा कुठलाही अर्ज नाही आतापर्यंत की आम्ही अर्ज केलाय आणि तुम्ही आमची नावं कमी करताय. चौकशी झाली पाहिजे त्याची.
तुमची काय मागणी असणार आहे?
नाही नाही, ह्या प्रकाराची चौकशी झाली पाहिजे ना संपूर्ण, की ना अर्ज नसताना तुम्ही आमची नावं कमी करताय मतदान यादीतून, म्हणजे तुमचा काहीतरी वेगळा कोणी केली काय त्याची चौकशी झाली पाहिजे. कोणी अर्ज केला, ऑनलाईन केला का लेखी स्वरूपात केला, त्याची चौकशी झाली पाहिजे.
माझे नाव अतुल महादेव शिंदे. मी वाघोली गावामध्ये गावठाणात वार्ड क्रमांक 4मध्ये राहतो. मला सकाळी BLOंचा फोन आला. त्यांनी मला सांगितलं की तुमचं नाव मतदार यादीतून वगळण्यात आलेलं आहे किंवा डिलीट करण्यात आलेलं आहे. तर त्याबाबत त्यांनी मला विचारणा केली असता मी त्यांना सांगितलं की मी काही अर्ज वगैरे केलेला नाही, तर माझं नाव आहे त्या ठिकाणी आहे तसंच राहावं. मी इथून पाठीमागे लोकसभा विधानसभा मतदार मतदारसंघामध्ये अनेक वेळा मतदान केलेले आहे आणि मी ह्याच भागातून मतदान करतो, तरी माझे नाव आहे तिथे राहावे ही आपणास नम्र विनंती.
आज सकाळी माझे बाचे नारायण धनाजी जाधव यांचा मला फोन आला की मामा, असा असा BLOचा फोन आलेला आहे, तुमची नावं मतदार यादीमध्ये डिलीट करण्यासाठी तुम्ही अर्ज केला आहे, काय त्याच्या पडताळणीसाठी आमच्याकडं व्हिजिटला येऊन जा. तर बाच्याने सांगितल्यानंतर मी चौकशी केली असता मी संबंधित BLOला फोन केला की त्यांना विचारलं की अशी किती नावं आली, तर त्यांनी मला जवळपास 38 नावं सांगितली आणि ती 38 नावं ही वाघोली गावठाणमध्ये यादी भाग क्रमांक 314मध्ये आहे. आणि ही जी नावं आहे त्यांची वडिलांचा जन्म इथं झाला, त्यांच्या आजोबांचा इथं जन्म झाला, त्यांचा जन्म झाला इथं, आणि त्यामध्ये सगळी स्थानिक सातव असतील, जाधव असतील, शिंदे असतील, ह्या सर्व कोतवाल असतील, ह्या सर्व मंडळींची नावं एक ठराविक भाग निवडलेला आहे. ही सगळी शेजारी शेजारी राहणारी लोकं आहे आणि एक ठराविक भाग निवडून ती यादीमध्ये अर्ज कोणीतरी बोगस पद्धतीने अर्ज केलेला आहे. त्या यादीमध्ये असं दाखवण्यात आलं की ॲप्लिकंट जो माणूस मतदार आहे त्यांनीच ॲप्लिकेशन केलं असं त्यामध्ये दाखवलेलं आहे. परंतु ह्या 38 जणांकडे ज्यावेळेस BLOनी चौकशी केली त्यावेळेस ह्या सर्वांनी सांगितलं की आम्ही कुठल्या प्रकारचा अर्ज केलेला नाही, याच्यामध्ये कोणतरी बोगस पद्धतीनं आमची नावं कमी करतात. तर त्या BLO मॅडमनी यांच्याकडून आधार कार्ड, लाईट बिल, त्यांचं वोटिंग ID हे सर्व पुरावा घेतला आणि ते त्याप्रमाणे आता वरिष्ठ कार्यालयाकडे ते पाठवणार आहे. ही नावं प्रॉपर इथंच राहतात, ती इथलीच नावं आहे, त्यांना नावं कमी करायची नाही, अशा पद्धतीनं त्यांनी BLOला मी रिपोर्ट करते असं तहसीलदारांकडे असं सांगितलेलं आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जर अशी जर नावं स्थानिक लोकांची किंवा मतदारांची नावं जर मतदार यादीमध्ये बोगस पद्धतीने डिलीट होत असतील तर याचा निवडणूक आयोगाने दखल घेणं गरजेचं आहे. कारण शेवटी मतदान ज्यावेळेस मतदार यादीमध्ये ह्या सर्व लोकांनी म्हणजे आपला खासदारकी असन, आमदारकी असन, ग्रामपंचायत असन, जिल्हा परिषद असन, पंचायत समिती असन, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आत्तापर्यंत 20-25 वेळा मतदान केलेलं आहे. आणि ते मतदान करत असताना त्यांची नावं अचानक पद्धतीनं डिलीट करण्यासाठी ज्यावेळेस अर्ज येतो त्यावेळेस खरं झालं तर मतदारांना सुद्धा शॉक बसतो. त्यांना नशिबाने त्या BLOनी चौकशी केली म्हणून हा सर्व प्रकार उघडकीस आला आणि उघडकीस आल्यानंतर तहसीलदारांना आम्ही फोन केला, सर्कल मॅडमला फोन केला. ते सर्वांनी संबंधित जर अर्ज आले तर त्याची पूर्ण चौकशी करून ती पडताळणी केल्याशिवाय कुठल्या प्रकारच्या वाघोलीच्या मतदार यादीतील नावं डिलीट करू नये अशी आम्ही वारंवार त्यांना मागणी केलेली आहे. खरं पाहायला गेलं तर निवडणूक आयोगाच्या मतदार यादीत दुबार नावं असताना दुबार नावं कमी करा म्हणतो, ती तीन नावं कमी होत नाही, परंतु जो मतदार एकच नाव आहे आणि ते एक नाव इथं असताना त्याचं नाव कमी करा हे कोणीतरी खोडसरपणाने अर्ज करते, याचं तहसीलदारांनी चौकशी करणं गरजेचं आहे. ऑनलाईन अर्ज भरला तर तहसीलदारांकडे कुणी अर्ज भरला त्याचा email ID सर्व येतो, तर त्या पद्धतीने त्यांनी चौकशी करणं गरजेचं आहे. हा कुठंतरी प्रकार थांबला पाहिजे, कारण ज्यावेळेस निवडणुकीमध्ये अचानक मतदार यादीमध्ये नाव कमी झालेलं आढळतं हे अशाच पद्धतीनं खोडसरपणाने ती नावं डिलीट झालेली असतात. त्यामुळं माझी नम्रपणाने प्रशासनाला विनंती आहे की वाघोली परिसरामध्ये कुठली नावं डिलीट करताना पूर्ण पडताळणी केल्याशिवाय ती नावं डिलीट करू नये अशीच प्रशासनाला विनंती आहे आणि याची सखोल चौकशी करणं करावी ही माझी नम्र विनंती.
हा प्रत्यक्ष अर्ज आला की ऑनलाईन अर्ज आला याची काय माहिती नाही?
याची माहिती काय आम्हाला मिळालेली नाही, कारण त्या मॅडमने जे 38 जणांची नावं आमच्या बाच्याला दाखवली त्यामध्ये माझ्या बहिणीचं नाव आहे, 2 बाच्यांचे नाव आहे, माझ्या मित्राचं नाव आहे काय, आणि काही म्हणजे आमच्या आता एक दाजी डिलीट झालेले, म्हणजे मयत झालेले, त्यांचं बी नाव आलेलं आहे, किंवा माझ्या मित्राचे वडील ते मयत आहे त्यांचं बी नाव आलेलं आहे,
म्हणजे मयत जे मतदार आहे त्यांच्या नावाने पण अर्ज केलेला आहे का माझं नाव डिलीट करावं म्हणून?
अर्ज केलेला. हा हो हो, अशा पद्धतीनं ते झालेलं आहे. तर त्याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे, म्हणजे अशा प्रकाराला आळा बसल.
आज वाघोलीमध्ये भाग क्रमांक 314मध्ये 38 नावं डिलीट करण्याचे अर्ज आले होते आणि त्या अनुषंगाने बीएलओंनी चौकशी करण्याची सुरुवात केली. परंतु त्याची संपूर्ण पडताळणी केल्यावर असे लक्षात आले की ते 38 जणांनी अर्ज केलेला नाही आहे किंवा आमची नावं डिलीट करा, आमची नावं शिफ्टिंग करा असं कुठलंही ॲप्लिकेशन त्यांनी केलेलं नाही आहे. तर माझं तहसीलदारांसोबत बोलणं झालं तर त्या ठिकाणी ते अर्ज ऑनलाईन केले की ऑफलाईन केलेले आहेत आणि जर ऑनलाईन केले असतील तर ते कोणत्या तरी मोबाईल नंबरवरनं केले असतील आणि संबंधित अर्ज ज्या लोकांनी केलेले आहेत त्यांच्यावरती तत्काळ गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे. कारण जी लोक अनेक पिढ्यानपिढ्या वाघोलीमध्ये राहतात आणि त्यांचेच अर्ज जर डिलीट म्हणून जातात तर हा प्रकार करतंय कोण आणि जे करत असतील तर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे. परंतु जे अर्ज आलेले आहेत फक्त एका 314 यादी भाग क्रमांक जर 38 नाव आले असतील तर इतर 59 याद्यांमध्ये किती अर्ज आलेत हे सुद्धा समोर येणं गरजेचं आहे.